संप्रदायात लिंबू, नारळ आणि भस्म यांचा उपयोग. नाथ संप्रदायामध्ये लिंबू, नारळ आणि भस्म यांचा वापर केवळ वस्तू म्हणून नाही, तर दैवी शक्ती व आध्यात्मिक साधनेसाठी केला जातो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. लिंबूचा उपयोग नकारात्मक ऊर्जा व दोष निवारणासाठी, नारळाचा उपयोग अहंकार भंजन, संकट निवारण व भविष्य सूचना, भस्माचा उपयोग शुद्धीकरण, संरक्षण आणि रोग निवारण. त्रिसूत्री प्रयोग लिंबू, नारळ, भस्म यांचा एकत्रित प्रयोग आणि चमत्कार. प्रत्यक्ष अनुभव आणि नाथ भक्तांच्या जीवनातील चमत्कार. ही साधने गुरूंच्या कृपेने आणि भक्तीने करतानाच प्रभावी ठरतात. व्हिडिओ पाहून नकारात्मक शक्ती दूर करा, जीवनात सुख शांती आणा आणि आध्यात्मिक उन्नती मिळवा. नाथ संप्रदाय ही अत्यंत प्राचीन व गूढयोगी परंपरा आहे. यात साधना, उपासना, जपतप याबरोबरच लिंबू, नारळ आणि भस्म यांना विशेष महत्त्व दिले जाते. हे तिन्ही घटक फक्त साधे द्रव्य नाहीत, तर दैवी शक्तीचे वाहक आहेत. 1. लिंबूचा उपयोग वाईट शक्ती, नजरेचा त्रास, भूतबाधा यांचा नाश करण्यासाठी नाथ संप्रदायात लिंबू वापरून दोष निवारण केले जाते. येताना त्यावर मंत्र किंवा नामस्मरण करून त्रासदायक व्यक्तीवर वरून 7 वेळा फिरवून ते चौकात फेकावे. याने नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि ती संपते. विशेष काही साधक लिंबाला त्रिशूळावर खोचून दरवाजावर लावतात. हे रक्षण कवच तयार करते. 2. नारळाचा उपयोग. नारळाला श्रीफळ मानले जाते. साधना किंवा पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे आपला अहंकार तोडणे. नाथ संप्रदायातील बरेच साधक वरे दैवी प्रेरणा आल्यावर नारळ वापरून कोढे सांगतात किंवा भविष्य सूचना देतात. याला नारळ दाखवणे असे म्हणतात. नारळात शक्ती स्थापन करून तो संकटमोचक म्हणून वापरतात. उपयोग: घरातील अडथळे दूर करण्यासाठी नारळ वाहून द्यावा. नवनाथ महाराजांच्या देवळात नारळ अर्पण केला तर इष्टसिद्धी मिळते. 3. भस्माचा उपयोग. भस्म म्हणजे पवित्र अग्नीतून निर्मिलेला राखेचा तेजोमय अंश. नाथ संप्रदायातील प्रत्येक साधकाच्या जीवनात भस्म अत्यावश्यक आहे. हे शरीराला लावल्याने रोग, वाईट शक्ती, ग्रहदोष यांचा नाश होतो. भस्म लावल्याने शरीर, मन व आत्मा शुद्ध राहतो. विशेष उपयोग: साधक जेव्हा भूतपिशाच किंवा नकारात्मक शक्तींचा सामना करतो तेव्हा भस्म अंगाला लावतो. भस्म मंत्र सिद्ध केल्यास ते संरक्षण कवच बनते. रोगी व्यक्तीवरून मंत्रोच्चार करून भस्म फिरवले तर त्याच्या आजाराचा त्रास कमी होतो. नाथ संप्रदायामध्ये लिंबू नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, नारळ अहंकार तोडून देवतेला अर्पण करण्यासाठी व कोढ्यांत भविष्य सूचना देण्यासाठी भस्म.
आत्मशुद्धी व रक्षणासाठी हे तिन्ही घटक नवनाथांच्या साधनेत अनिवार्य व अत्यंत प्रभावी मानले जातात. 1. लिंबू प्रयोग. नाथ संप्रदायात लिंबूचा वापर दोष निवारण, नजर उतरवणे, वाईट शक्ती शोषणे यासाठी केला जातो. लिंबू वापरण्याचे नियम. 1. लिंबू नेहमी ताजे, पिवळसर व दोषरहित असावे. 2. वापरण्यापूर्वी त्यावर ओम नाथाय नमः किंवा ओम नवनाथाय नमः मंत्र 21 वेळा जप करावा. 3. त्रस्त व्यक्तीवरून 7 किंवा 12 वेळा फिरून चौकात फेकावे किंवा नदीत सोडावे. 4. साधना करताना लिंबू 4 दिशांना ठेवून संरक्षण कवच निर्माण केले जाते. 2. नारळ प्रयोग. नारळाला श्रीफळ दिले जाते. यामध्ये देवी देवतांची ऊर्जा स्थिरावते. नारळ वापरण्याचे नियम. 1. पूजेत नारळ फोडणे म्हणजे अहंकाराचा भंग करणे. 2. नवनाथ भक्तांना वारे आले असता ते नारळ दाखवून प्रश्नांची उत्तर देतात. नारळाच्या हालचाली व ऊर्जा पाहून ते कोढे सांगतात. 3. घरातील अडथळे, संकट निवारणासाठी नारळ कापडात बांधून घरात ठेवतात. 4. धंदा व्यवसाय सुरू करताना नारळ फोडून शुभारंभ केल्यास अडथळे दूर होतात. 3. भस्म प्रयोग. नाथ संप्रदायातील भस्म ही अत्यंत पवित्र साधना सामग्री आहे. भस्म वापरण्याचे नियम. 1. भस्म नेहमी मंत्रोच्चार करून पवित्र अग्नीतून तयार झालेले असावे. 2. साधक दररोज स्नानानंतर कपाळावर, छातीवर व हातांवर भस्म लावतो. 3. भस्म लावल्याने शरीर, मन, वातावरण शुद्ध राहते. 4. रोगी व्यक्तीवरून भस्म फिरवून किंवा त्याला लावल्यास त्याला आराम व ऊर्जा मिळते. 5. घराच्या कोपऱ्यात भस्म शिंपडल्यास वाईट शक्ती व नकारात्मक ऊर्जा दूर राहते. विशेष वजानाथ परंपरेतील रहस्य. लिंबू, नारळ व भस्म हे त्रिसूत्री संरक्षण कवच मानले जातात. साधक जेव्हा मोठ्या संकटाचा सामना करतो तेव्हा या तिन्हींचा एकत्रित उपयोग करून तो स्वतःला व लोकांना रक्षण देतो. लिंबू दोष, नजर, वाईट शक्ती निवारण. नारळ अहंकार भंजन, भविष्य सूचना, संकट निवारण, भस्म शुद्धीकरण, संरक्षण, रोग निवारण. हे सर्व मंत्रशुद्ध पद्धतीने व नाथ नियम पाळून केले तरच त्याचे पूर्ण फळ मिळते. 1. लिंबूचे गुप्त प्रयोग. नाथ परंपरेत लिंबू केवळ नजरेसाठीच नव्हे तर दैवी साधना व संरक्षण कवच तयार करण्यासाठी वापरला जातो. प्रयोग 1. व्यापार वाढीसाठी दुकानाच्या दरवाजावर लिंबू व 7 हिरव्या मिरच्या दोरीने बांधून टांगतात. दर आठवड्याला नवीन लावून जुना चौकात फेकावा.
याने नकारात्मक ऊर्जा आत येत नाही आणि ग्राहक वाढतात. 2. भूतबाधा निवारण. लिंबूत चार ठिकाणी छिद्र करून त्यात काळे मिरे ठेवतात. ते लिंबू बाधिताच्या उशाखाली ठेवले की वाईट शक्ती त्रास देत नाही. 3. वारे आलेल्या भक्ताचा संदेश. लिंबू हातात धरून भक्ताला वारे आले की लिंबू फिरवून गावाच्या संकटांचे संकेत दिले जातात. 2. नारळाचे गुप्त प्रयोग. नाथ संप्रदायात नारळाला दैवी संकेताचे पात्र मानले जाते. प्रयोग 1. संकट निवारण. एखाद्या कुटुंबावर संकट आले असेल तर नारळावर भस्म शिंपडून देवळात वाहावा, याने संकट दूर होते. 2. शेत पीक रक्षण. नारळ मंत्र जप करून शेताच्या मध्यभागी पुरला तर पिके वाईट शक्तींपासून वाचतात. 3. भविष्य सूचना. कोढे वारे आलेल्या भक्ताच्या हातातील नारळाची हालचाल पाहून लोकांना समजते की आगामी काळात काय घडणार आहे. हे संकेत नेहमी गूढ व कोढ्यांच्या स्वरूपात असतात. 3. भस्माचे गुप्त प्रयोग. नाथ संप्रदायातील भस्म म्हणजेच आध्यात्मिक संरक्षणाचे शस्त्र. प्रयोग 1. रोग निवारण मंत्रसिद्ध भस्म. पाण्यात मिसळून रोग्यास पाजल्यास आजार कमी होतो. विशेषतः ताप, भीती, झोप न लागणे यावर उपयोगी. 2. घरात शांतता. घराच्या चार कोपऱ्यात भस्म टाकल्यास कलह, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. 3. भूतबाधा, वाईट स्वप्नांवर उपाय. झोपण्यापूर्वी कपाळावर व छातीवर भस्म लावले की भय दूर होऊन गाढ झोप लागते. 4. त्रिसूत्री प्रयोग. लिंबू वजा नारळ वजा भस्म. नाथ संप्रदायातील काही विशेष साधक तिन्हींचा एकत्रित प्रयोग करतात. 1. लिंबू व नारळ भस्माने शुद्ध करून देवतेसमोर ठेवतात. 2. मंत्र जप करतात. 3. नंतर ते लिंबू नारळ वापरून बाधित व्यक्तीवरून फिरवून चौकात चोरतात. हा प्रयोग भूतबाधा, रोग, अपयश, अडथळे अशा सर्व गोष्टी दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. लिंबू नकारात्मक शक्ती शोषून घेतो. नारळ संकट निवारण व भविष्य सूचना देतो. भस्म शरीर, मन, घर शुद्ध करून संरक्षण देतो. तिन्ही एकत्रित केल्यास नाथ संप्रदायातील सर्वात बलशाली उपाय निर्माण होतो. 1. लिंबूचे तत्वज्ञान. लिंबू आम्ल, ॲसिडिक गुणधर्माने युक्त असल्याने तो नकारात्मक ऊर्जा त्वरित शोषून घेतो. नाथ संप्रदाय सांगतो की नकारात्मक लहरी नेहमी अशुद्ध जड वायूमध्ये फिरतात.
लिंबू त्यांना खेचतो आणि स्वतः खराब होतो, म्हणूनच लिंबू वापरून झाल्यावर तो नेहमी चौकात किंवा नदीत टाकला जातो. आध्यात्मिक दृष्टिकोन: लिंबू म्हणजे रक्षक, ग्रहाची शक्ती. तो ग्रहदोष व दुष्ट शक्तींचा प्रभाव शोषून घेतो. 2. नारळाचे तत्वज्ञान.
नारळाला
श्रीफळ म्हणतात, कारण त्यात त्रिगुणी सत्व, रज, तम ऊर्जा संतुलित असते. नारळ फोडणे म्हणजे अहंकाराचा कवच फोडणे व आत्मशुद्धी करणे. नाथ संप्रदायात नारळ भविष्य सूचना देण्यासाठी वापरतात, कारण तो दैवी ऊर्जा साठवून ठेवण्यास सक्षम असतो. आध्यात्मिक दृष्टिकोन: नारळाचे तीन डोळे हे त्रिनेत्री शिवशक्तीचे प्रतीक आहेत. त्यामुळे त्याला दैवी संदेश वाहून नेण्याची क्षमता मिळते. 3. भस्माचे तत्वज्ञान. भस्म म्हणजे भस्मासा झालेले अहंकार. अग्नीत सर्व काही जळून गेले तरी राख उरते. त्यातच अमरत्वाचे प्रतीक दडलेले आहे. नाथ संप्रदायात भस्म अंगावर लावणे म्हणजे माझे हे शरीर नश्वर आहे, खरी शक्ती आत्म्याची आहे हे स्मरण. आध्यात्मिक दृष्टिकोन: भस्म म्हणजे शिवाचे स्वरूप. भस्म लावल्याने साधकाला नश्वरता समजते व तो आध्यात्मिकदृष्ट्या निर्भय होतो. 4. त्रिसूत्री रहस्य. लिंबू मायनस नारळ भस्म. नाथ परंपरेत या तिन्हींचा संगम त्रिसूत्री संरक्षण कवच म्हणतात. 1. लिंबू वाईट शक्ती खेचून घेतो. 2. नारळ दैवी संकेत व भविष्य दर्शन देतो. 3. भस्म शरीर, मन, वातावरण शुद्ध करून आध्यात्मिक संरक्षण देते.
हे तिन्ही एकत्र वापरले तर साधकाभोवती शक्तिशाली कवच तयार होते. यातून नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, संकटे दूर होतात आणि साधकाची साधना अधिक प्रखर होते.
5. नाथ परंपरेचा संदेश. नाथ संप्रदाय सांगतो, बाह्य वस्तू जसे लिंबू, नारळ, भस्म हे माध्यम आहेत. खरी शक्ती गुरूंच्या कृपेने जागवलेल्या आत्मशक्तीतून येते. भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध मन असेल तर या साध्या वस्तूंमध्येही दैवी चमत्कार अनुभवता येतात. लिंबू नकारात्मक ऊर्जा शोषण, नारळ अहंकाराचा भंग व दैवी संकेत, भस्म नश्वरतेचे भान व आत्मशुद्धी. त्रिसूत्री नाथ साधकाचे अदृश्य कवच. 1. लिंबूचे चमत्कार. एका गावात एका कुटुंबाला सतत वाईट स्वप्ने, भयानक आवाज व सावल्या दिसत होत्या.
गुरुभक्ताने लिंबू मंत्रोच्चार करून त्यांच्या घरावरून 7 वेळा फिरवून चौकात फेकला. दुसऱ्याच दिवशी त्रास नाहीसा झाला. गावकरी म्हणू लागले, लिंबाने सगळा दोष शोषून घेतला. 2. नारळाचे चमत्कार. एका शेतकऱ्याचे पीक वारंवार नष्ट होत होते. त्याने नवनाथ भक्ताकडे जाऊन उपाय विचारला. भक्ताने नारळावर भस्म शिंपडून मंत्र जप केला आणि तो शेताशेताच्या मध्यभागी पुरायला सांगितला.
त्या वर्षीपासून त्याच्या शेताला कीड, वादळ, पावसाचा त्रास झाला नाही. शेतकऱ्याने अनुभवले की नारळाने संकट शोषून घेतले व पिकाचे रक्षण केले. 3. भस्माचे चमत्कार. एका भक्ताला अनामिक आजार झाला. तो औषधोपचार करूनही बरा होत नव्हता. गुरूंनी त्याला मंत्रसिद्ध भस्म दिले. भस्म पाण्यात मिसळून त्याने दररोज प्राशन केले व अंगावर लावले. काही दिवसात त्याचा आजार कमी झाला व शरीरात नवीन ऊर्जा निर्माण झाली. भस्माने त्याचे शरीर व मन शुद्ध केले. 4. त्रिसूत्रीचा अद्भुत अनुभव. एका गावात पिशाच बाधा पसरली होती. लोकांना रात्री अंगावर काहीतरी येत असे. आजार वाढत होते. नाथ साधकाने लिंबू, नारळ व भस्म एकत्र आणून मंत्र जप केला. लिंबूने दोष शोषला, नारळाने गावातील संकट आपल्यावर घेतले, भस्माने गाव शुद्ध केले. त्या दिवसापासून गाव शांत झाला. लोक म्हणाले, नाथ महाराज स्वतः प्रकट होऊन आमचे रक्षण. 5. शिकवण. या चमत्कार कथा वस्तूंची नाहीत, तर गुरूंच्या कृपेची आहेत. लिंबू, नारळ, भस्म हे फक्त साधन आहेत.
खरी शक्ती नवनाथांची व भक्ताच्या श्रद्धेची आहे. श्रद्धा, नियम व भक्ती असेल तर या साध्या वस्तूंतूनही दैवी चमत्कार अनुभवता येतात. निष्कर्ष. लिंबू, नारळ, भस्म हे नाथ परंपरेतील त्रिसूत्री उपाय लोकांच्या जीवनात आजही चमत्कार घडवत आहेत. हे उपाय केवळ परंपरेचा भाग नाहीत, तर गुरूंच्या जिवंत कृपेचे प्रमाण आहेत. म्हणूनच नाथ फक्त म्हणतात, नाथांचे नाम घेतल्यावर कोणतेही संकट टिकत नाही. नमो आदेश अलख निरंजन.